अपेक्षा आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगतोय. सर्वांचा एक सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा ग्रुप फोटो घेतला जाईल. नक्कीच बापू, ज्या विद्यार्थ्याचा तुम्ही सन्मान केला त्या सन्मानातून प्रत्येक विद्यार्थी एक स्फूर्ती, एक प्रेरणा, एक आत्मविश्वास पुढच्या शैक्षणिक जीवनामध्ये घेऊन जाईल. ज्योतिताई असते, नीलमताई माळी, स्वप्नाली साळुंके, राधिका भिंगे, अनिता कुंभार, सीमाताई बिचुकले, ताई टिक्कर, वैशालीताई साळुंके, घोडकेताई, सिद्धी शेटे.
ताई घोडके, प्रियंकाताई घोडके, आशाताई पवार.
आई नेहमी आपल्यासाठी रडते, आई नेहमी आपल्यासाठी काळजी करते, चोवीस तास ती आपल्या नजरेसमोर असते. आपल्याला आयुष्यभर असं वाटत आलं की आपली आईच फक्त आपल्यासाठी रडते, पण या वटवृक्षाला लागून दुसरं एक रोपटा आहे, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे. तो बाप सुद्धा पोरीनं तुमच्या आमच्यासाठी आईपेक्षा जास्त किंबहुना एक पाऊल पुढे टाकून तुमच्यासाठी हंबरडा फोडून जर रात्रीच्या अंधारातून शेताच्या बांधावर कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. एकदा सिद्ध कर पोरी, पळत पळत जा आणि आपल्या बापाला एकदा कडकडून मिठी मार पोरी. जा पळत, हा तुझा बाप तुझ्या समोर उभा आहे, पळत जा आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. हाच बाप तुझ्यासाठी नागडा राहिला, हाच बाप तुझ्यासाठी उघडा राहिला पोरीनो, हाच बाप आहे. मग मला सांगा पोरीनो, या या बापाला जर तुम्ही मान खाली घालायला लावली, हा बाप जर हा बाप जर पोलीस स्टेशनला उभा राहिला पोरीनो, ए पोरीनो, तर काय होईल? बापाच्या डोळ्यात आलेले हे अश्रू खोटे आहेत का पोरीनो? ए पोरीनो, बापाच्या डोळ्यात आलेले हे अश्रू उसने आहेत का पोरीनो? अगं आज मर्दासारखा वाघासारखा जर तुमच्या समोर एवढा रडत असेल तर तो तुमच्या माघारी किती रडत असेल? ए पोरीनो, हा बाप पोलीस स्टेशनला उभा राहिला आणि या बापाच्या तोंडावर जर तुम्ही थुंकायला लागला तर पोरीनो, ए पोरीनो, म्हणून सांगतोय पोरीनो ऐका, या वयामध्ये तुझा बाप तुझ्या पाठीशी आहे. शिकून मोठी हो, स्वतःच्या पायावरती उभी राहा. अगं राजकुमार राजकुमार ए तुझ्यासाठी आणायला तयार आहे हा बाप. एकदा बापाच्या पायावरती ए डोकं टेकवा तुमचं, चला लवकर बापाचा आशीर्वाद घ्या, चाल डोकं टेकव पोरी. हे बाप पोरी, हा तुझा पांडुरंग आहे बघ पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा विठ्ठल आहे पोरी, हा तुझा तिरुपती आहे बघ पोरी, हा आपला बाप आहे पोरीनो. आणि मी तुम्हाला हात जोडून सांगतोय, इथं समस्त जमलेल्या माझ्या सगळ्या लेकींना सांगतोय आणि सगळ्या माझ्या लेकरांना सांगतोय, हेच सत्य आहे, हे वास्तव आहे. याच्या पुढे मीच काय, हा पांडुरंग सुद्धा तुमचं प्रबोधन आणि परिवर्तन करू शकणार नाही. म्हणून सांगतोय, बापाच्या आईच्या अश्रूला न्याय द्या. प्रेमाच्या विरोधात आम्ही नाही पोरीनो, प्रेमाच्या विरोधात नाही, पण जे प्रेम तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करतं, जे प्रेम तुम्हाला घेऊन जातं आणि विकतं, तुमच्या शरीराचे तुकडे करतं, नको तो धंदा तुम्हाला करायला लावतं. पोरीनो, हे प्रेम नाही ग पोरीनो, पोरीनो यापासून वाचा. बस एवढंच सांगायला आलो होतो. बापूंनी आणि <clears throat> गणेशजीने मला बोलवलं, या विचार मंचाच्या पात्रतेचं समजलं. अजून माझं मन भरलं नाही, भरू शकत नाही. पंढरीतली या मातीतली एक एक लेकरू जोपर्यंत आमच्या समोर येत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. बापू लक्षात घ्या, नेहमीच मला कधी हाक द्या, वेळ काढणार, तारीख काढणार, मी तर येणार. एवढं बोलतो. मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर मला नक्कीच माफ करा. आणि लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न विचारायचा त्या माऊलीला, काय करायचं पोरा तुला सांगतो बघ, हे बघ, पळत पळत जायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, आई तुझं वय कितीही वर्षाचं असू दे बघ, आता तुझी आई घरात असेल ना तर आईला मात्र हा नक्की प्रश्न विचारायचा, हे बघ आई, या आई, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. पोरांनो तुला सांगू का, लग्नानंतर फक्त एखादच वर्ष ती माऊली स्वतःच्या सुखासाठी जगली बघ त्या घरामध्ये. हे गणित आहे, हे अध्यात्म आहे, हे अध्यात्म आणि हे गणित आम्हाला कधीच कळालं नाही पोरांनो. ती माऊली लग्नानंतर त्या घरामध्ये आपल्या नवऱ्याबरोबर फक्त एखादच वर्ष स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि ज्या क्षणाला पोरानं तुमचा जन्म झाला तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त तुमच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा. हे बघ पोरा, आणि म्हणून तिला प्रश्न विचारायचा, आई पंचवीस वर्षापूर्वी आई पंचवीस वर्षापूर्वी आई, पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. या आई, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला, या आई माहेरचं घर तुझ्या काळजामध्ये साठवायला पंचवीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला, पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. या आई, माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तू मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, माझ्या मामाला भेटवण्यासाठी, माझं आजोळचं घर माझ्या काळजामध्ये साठवण्यासाठी मला सुद्धा घेऊन जात होतीस. पण आई, आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? पोरानो, हा प्रश्न विचारा, हंबरडा फोडल, तुझ्या गळ्यात पडल आणि ती माऊली तुला म्हणाल, खराय पोरा, खराय. पंचवीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होते, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. जो भाव तासा तासाला माझ्या बरोबर भांडण काढत होता त्या भावाला भेटायला, माझं माहेरचं घर माझ्या काळजामध्ये साठवायला पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती. तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुझ्या आजीला भेटवण्यासाठी, आजोबांना भेटवण्यासाठी, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी मी तुला सुद्धा घेऊन जात होती. पण आता पंचवीस वर्ष उलटून गेली, पंचवीस वर्ष उलटून गेली आणि मी आता ए मी आता वर्षातून काय दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा जात नाही. कारण पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा मी माझ्या माहेरी जात होती, हातामध्ये पिशवी घेत होती, एसटी मध्ये बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून मी खाली उतरत होती आणि घराच्या दिशेनं धावत होती. कधी एकदाची कधी एकदाची माझ्या समोर माझी आई येते, कधी एकदाची तिच्या गळ्यामध्ये मी पडते, कधी एकदाचा तो बाप कधी एकदाचा तो बाप माझ्या समोर येतो, कधी एकदाची मी माझ्या बापाच्या गळ्यामध्ये पडते, कधी एकदाचा तो भाऊ माझ्या समोर येतो, कधी एकदाची त्या भावाच्या कधी एकदाची त्या भावाच्या गालावरून मी हात फिरवते, शंभराची नोट काढून कधी एकदाची त्याच्या हातावरती ठेवते. ए घराच्या दिशेने मी धावत होती, घराच्या दिशेने मी धावत होती, माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं आणि माझ्या नजरेच्या टप्प्यात घर आलं की मी हरणासारखी पावलं उचलायची, हरणासारखी पावलं उचलायची. नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या समोरचं ते अंगण अगोदर मला दिसायचं आणि त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. पुरी त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. ए अंगणात बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं, अंगणात बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पोरी माझं बालपण अगदी तसंच गेलं ग पोरी, पोरी माझं बालपण अगदी तसंच गेलं.
ए तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी परत यायची, तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी परत यायची, अंगणात मला माझ्या बापाचं चप्पल दिसलं की मला बाहेरूनच कळायचं, मला बाहेरूनच कळायचं माझा माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, अंगणातून मी माझ्या बापाला आरोळी द्यायची, आबा आबा उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय, आबा आबा मला उद्या हे पाहिजे, आबा आबा मला उद्या ते पाहिजे. माझा बाप मला जवळ घ्यायचा, कार्टे येतो की उद्या तुझ्या शाळेत, अगं काय मेलोय का काय मी अजून, तुला देतो काय पाहिजे ते, अगं सकाळी शाळेला गेलेस, भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन घे. माझा बाप स्वतःच्या हातानं, माझा बाप स्वतःच्या हातानं मला एखादा घास भरवायचा. ए लग्नानंतर सासरी गेले बघ, माहेरची आठवण आल्यानंतर हातामध्ये पिशव्या, हे बघ एसटी मध्ये बसायची, एसटी माहेरी आली, एसटीतून खाली उतरायची, धावत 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 घराजवळ यायची. घर दिसायचं, घराच्या अगोदर ते अंगण दिसायचं आणि अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. आणि अंगणातूनच अंगणातूनच मी माझ्या अंगणातूनच मी माझ्या बापाला अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, हातामधल्या माझ्या पिशव्या घ्यायचा, हातामधल्या माझ्या पिशव्या घ्यायचा आणि हळूच माझ्या कानामध्ये माझा बाप अगोदर मला विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी. मी माझ्या आबाच्या गळ्यात पडत माझ्या आबाला सांगायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, अगं ऐकलंस का ग, अगं ए पोर आले की गापली, पोर आले की गापली, ए ए ए जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत.
काय सांगचाल, पंढरपूरमध्ये आज कार्यक्रम होतोय, व्याख्यान होतोय, पंढरपूरमध्ये आला, काय कशा पद्धतीने?
नाही, पंढरपूरमध्ये याच्यापूर्वी मी आलेलो आहे आणि पंढरपूरमध्ये आजचा जो कार्यक्रम झाला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, बापूंनी आणि आमचे गणेश जे असतील त्यांनी हा जो कार्यक्रम हा जो घेतलेला आहे तो कार्यक्रम होता बाप समजावून घेताना. आणि जर स्वतःचं आयुष्य समजावून घ्यायचं असेल, माणसामधला माणूस जागा करायचा असेल तर कुटुंब कळालं पाहिजे, कुटुंबामधला बाप कळाला पाहिजे, कुटुंबामधली आई कळाली पाहिजे, हां त्यांचा त्याग कळाला पाहिजे, त्यांची कृतज्ञता कळाली पाहिजे आणि आपल्याला सगळे आपल्या या राष्ट्राचे महापुरुष कळाले पाहिजेत. आणि त्यासाठी आम्ही आलो होतो. आणि लेकरांच्या काळजामध्ये आम्ही आमचे सगळे महामानव, समाजसुधारक, राष्ट्रपुरुष सगळे पेरत आहोत. आणि आई आणि बाप काय असतो हाही पेरत आहोत. कोणताही त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून आम्हाला घ्यायचं नाही. प्रेमाच्या विरोधात आम्ही अजिबात नाही, पण प्रेमाच्या नावाखाली ज्या अनिष्ट घटना घडत आहेत, त्याला आमचा विरोध आहे. त्यामुळे लेकींनी या वयामध्ये शिकायचं आहे, मजबूत व्हायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि आमच्या लेकरांनी व्यसनमुक्त राहून मस्त मजबूत व्हायचं आहे, मनाने शरीराने खंबीर व्हायचं आहे. हेच सांगण्यासाठी आपल्या पंढरपूर शहरामध्ये आलो होतो. पंढरी विश्वामध्ये हां प्रसिद्ध आहे, त्यामुळे इथं आनंद मिळाला. हा तेच सांगतोय ना, आजच्या तरुण पिढीला तुम्ही डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, वकील होताय, चंद्र चंद्रावर तिरंगा फडकलाय, जग मुठीत घेतलंय, घरातला आईबाप कळेना झालाय. हां, आईबाप आज पोलीस स्टेशनला उभा असतोय, ढाळढाळ रडतोय आणि सगळे वृद्धाश्रम बंद झाले पाहिजेत. या राष्ट्रातले सगळे वृद्धाश्रम बंद झाले पाहिजेत आणि प्रत्येक आईबाप आपल्या लेकराजवळ पाहिजे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत तुम्ही काही नाही शिकला. हां, मायबाप केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी, तुकोबारायांनी सांगितलं या मातीमध्ये, हेच आम्हाला कळत नाही. ओके, त्यामुळे सगळ्या तरुणांना मी सांगतोय, बाळानो किती मोठं व्हा, आई बाप, आपलं राष्ट्र, आपला शिवधर्म आणि आपलं आयुष्य सब मंगल आहे, सब आनंद आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पंढरपूर शहरातील दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचा आज या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पंढरपूर शहरामध्ये गौरी गणपती सजावटीच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये जवळजवळ एक हजारपेक्षाही महिला सहभागी झाल्या होत्या. त्या सर्वच महिलांना आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं राजसाहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पैठणी साड्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर मुलांवर संस्कार घडले पाहिजेत. दहावी उत्तीर्ण आणि बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर मुलं आणि मुली या ठिकाणी बाहेर गावाला त्या ठिकाणी शिक्षणासाठी जाणार आहेत, उच्च शिक्षणासाठी जाणार आहेत. त्या संदर्भात आज महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे व्याख्याते प्राध्यापक हंकारे सर यांचं मार्गदर्शन या ठिकाणी न समजलेले आई बाप या विषयावर आज या ठिकाणी या व्याख्यानाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय चांगल्या प्रकारे आज हा कार्यक्रम हा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता.
किती जण सहभाग होता, किती विद्यार्थ्यांना तुम्ही हे केलं?
आज या ठिकाणी उभारायला देखील जागा नव्हती, एवढी प्रचंड गर्दी या ठिकाणी झाली होती. पंढरपूर शहरातील जेवढ्या आमच्या माता भगिनींनी गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतला होता त्या सर्व महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. त्या सर्वांनाच या ठिकाणी आम्ही पैठणीची साडीचं वाटप केलं आहे. त्याचबरोबर सर्वच पंढरपूर शहरातील जेवढे शाळा आणि कॉलेजेस आहेत त्या सर्व शाळा आणि कॉलेजमधले विद्यार्थी देखील या ठिकाणी आले होते. त्या सर्वच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान केलेला आहे.